नमस्कार, उपवासाची आज भन्नाटाची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी एक वाटी साबुदाणा आणि एक वाटी वरई 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर 4 तासासाठी भिजत घालायची आहे. आता आपलं मिश्रण छानसं भिजलं गेलेलं आहे. आता त्याचं मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घेणार आहोत. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, हिरवी मिरची, त्यानंतर दही घालायचं आहे. या ठिकाणी 4 चमचे दह्याचा वापर केलेला आहे. आता मिक्सरमधून त्याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण चिमूटभर खाण्याचा सोडा ॲड करायचा आहे, नाही केला तरीही चालेल. आता गोल गोल फिरवत बॅटर एकदम फुलवून घ्यायचं आहे. आता डोसा करायला घेऊ. अगदी पेपर डोसा करतो त्याप्रमाणेच आपण पातळ असं मिश्रण घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पातळ मिश्रण घालून घ्या आणि 2 ते 3 मिनिटांनंतर वरून थोडंसं तूप घाला. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा देखील वापर करू शकता. आता परतवून घ्यायचं आहे. दुसरी बाजूही कुरकुरीत होईल अशा पद्धतीने भाजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपला खमंग आणि कुरकुरीत असा उपवासाचा डोसा तयार झालेला आहे. दुसराही डोसा आपण त्याच पद्धतीने करून घेणार आहोत. दोन्ही बाजू आपण खमंग लालसर रंगावर भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून डोसा कुरकुरीत होईल. ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी अशा पद्धतीने डोसा करून खाल्ला तरीही चालेल. कमी तेलकट अशी आपली उपवासाची रेसिपी तयार झालेली आहे. उपवासाला भरपूर पदार्थ केले जातात, त्यापैकी हा एक आवडीचा आणि खमंग असा पदार्थ आहे जो आवर्जून बनवला जातो. एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.